नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Bharat 24 update news. Bharat 24 update news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आणि पाहूयात आता महत्वाची बातमी.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चौथ्या वर्धापन दिनानिमित्त न्यू इंग्लिश स्कूल सोनी विद्यालयात क्रीडा दिवस साजरा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चौथ्या वर्धापन दिनानिमित्त 22 ते 28 जुलै शैक्षणिक सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये आजचा दिवस, आजचा तिसरा दिवस, 24 जुलै 2024 वार बुधवार या दिवसांमध्ये आमच्या इंग्लिश स्कूल सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयामध्ये क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. या अंतर्गत आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना क्रीडा आणि फिटनेसच्या विषयी माहिती देण्यात आली. त्याचबरोबर अभिमान खेळाडू वृत्ती आणि नैतिक वर्तणूक याबाबत सकारात्मक वृत्ती विकसित कशी होऊ शकते याबाबतही मुलांना माहिती सांगण्यात आली. इयत्ता पाचवी ते दहावीमधील सर्व मुलांनी क्रीडा सप्ताहामध्ये भाग घेतला होता. शाळेत देशी खेळ अंतर्गत विटीदांडू, सुरपाटी, दोरउडी, आंधळी कोशिंबीर, जादूची चप्पल, बुद्धिबळ, गुळखोबरे असे विविध खेळ घेण्यात आले. खेळात सर्व मुलामुलींनी सहभाग घेतला होता. अशा प्रकारे दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल सोनी विद्यालयामध्ये शिक्षण सप्ताहानिमित्त क्रीडा दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.